एक छोटीशी चूक इतिहासाला कलाटणी देऊ शकते. एक निर्णय, एक शब्द किंवा अगदी मौन सुद्धा एखाद्या शहराची, देशाची किंवा अनेकांच्या आयुष्याची दिशा बदलवू शकतं. 1993 साली मुंबईत घडलेल्या त्या भयंकर बॉम्बस्फोटांनी सगळ्यांनाच हादरवून सोडलं. 267 जणांचा बळी, शेकडो जखमी आणि एक असा घाव जो मुंबईच्या मनावर कायमचा कोरला गेला. पण या सगळ्या मागे एक असा किस्सा आहे जो ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. एक असा दावा जो खुद वरिष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी नुकताच केला आहे आणि यात आहे Bollywood चा सुपरस्टार संजय दत्त. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. 1983च्या मुंबई बॉम्बस्फोटाच्या मालिकेने संपूर्ण देशाला हादरवलं. या प्रकरणात सरकारी वकील म्हणून काम पाहणारे उज्ज्वल निकम यांनी नुकत्याच एका मुलाखतीत असा दावा केला आहे की जर संजय दत्तने त्यावेळी तोंड उघडलं असतं तर कदाचित हा भयंकर हल्ला टाळता आला असता. निकम यांनी सांगितलं की बॉम्बस्फोटाच्या एक दिवस आधी कुख्यात गुंड अबू सालेमने संजय दत्तच्या घरी शस्त्रांनी भरलेली एक व्हॅन आणली होती. ह्या व्हॅनमध्ये हँड ग्रेनेड्स, बंदुका आणि इतर घातक शस्त्र होती. संजय दत्तने यापैकी एक AK-47 बंदूक स्वतःकडे ठेवली आणि बाकी सगळी शस्त्र परत केली. पण येथेच त्याने मोठी चूक केली. त्याने पोलिसांना या व्हॅनबद्दल काहीच सांगितलं नाही. निकम यांच्या मते जर संजयने त्यावेळी पोलिसांना माहिती दिली असती तर पोलिसांनी त्या व्हॅनचा तपास केला असता आणि 12 मार्च 1993 रोजी झालेले ते भयंकर बॉम्बस्फोट कदाचित थांबवता आले असते. या एका चुकीमुळे 267 जणांचा जीव गेला आणि मुंबईवर एक काळा डाग लागला. या प्रकरणात संजय दत्तला टाडा कायद्याअंतर्गत बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याच्या आरोपाखाली अटक झाली. पण नंतर त्याला फक्त शस्त्र कायद्याअंतर्गत दोषी ठरवण्यात आलं आणि त्याला 5 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा झाली. ही शिक्षा त्याने पुण्यातील येरवडा तुरुंगात भोगली आणि 2016 मध्ये त्याची सुटका झाली. पण यात सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की संजय दत्तने त्यावेळी का गप्प बसायचं ठरवलं? त्याच्याकडे इतकी मोठी माहिती होती जी पोलिसांना सांगितली असती तर कदाचित इतिहासच वेगळा लिहिला गेला असता. निकम यांनी असंही सांगितलं की ज्या दिवशी संजय दत्तला दोषी ठरवण्यात आलं तेव्हा त्याचा चेहरा पाहून त्यांना वाटलं की तो पूर्णपणे धक्क्यात आहे. निकम यांनी त्याला सांगितलं, संजय असं करू नकोस, माध्यमे तुला पाहत आहेत, तू एक अभिनेता आहेस, जर तुला शिक्षेची भीती वाटत असल्यासारखे दिसले तर लोक तुला दोषी समजतील, तुझ्याकडे अपील करण्याची संधी आहे. यावर संजयने फक्त जी सर जी सर असं म्हणत शांतपणे तिथून निघून जाणं पसंत केलं. या सगळ्यात एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की निकम यांनी संजय दत्तला निर्दोष ठरवलं आहे. त्यांच्या मते संजयने AK-47 बंदूक ठेवली खरी, पण ती फक्त त्याला शस्त्रांचा शौक असल्यामुळे, त्याने कधीही त्या बंदुकीचा वापर केला नाही. निकम यांचं म्हणणं आहे की कायद्याच्या दृष्टीने संजयने गुन्हा केला असला तरी तो मनाने साधा सरळ माणूस आहे. पण प्रश्न असा आहे की संजयच्या या साधेपणाने किती मोठी किंमत मुंबईला आणि तिथल्या लोकांना चुकवावी लागली. 1993च्या बॉम्बस्फोटांनी मुंबईला आणि संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आणि आता इतक्या वर्षानंतर उज्ज्वल निकम यांच्या या खुलाशाने पुन्हा एकदा त्या जखमांना उजाळा मिळाला आहे.
संजय दत्तच्या एका चुकीमुळे, एका मौनामुळे इतका मोठा अनर्थ घडला हे ऐकून आजही मन सुन्न होतं. पण यातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते. कधी कधी आपला एक छोटासा निर्णय, एक शब्द किंवा अगदी गप्प राहणंही किती मोठा परिणाम घडवू शकतं. संजय दत्तचा हा किस्सा आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जर त्याने त्यावेळी पोलिसांना सांगितलं असतं तर? जर त्याने ती बंदूक स्वतःकडे ठेवली नसती तर? कदाचित आज इतिहास वेगळा असता. पण आता प्रश्न हा आहे की या खुलाशानंतर तुम्हाला काय वाटतं? संजय दत्त खरंच निर्दोष आहे की त्याच्या चुकीमुळे इतका मोठा अनर्थ घडला? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.